Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
विज महावितरण कंपनी व अदानी गँगवर फौजदारी गुन्हा दाखल करा, अन्यथा उद्धव सेना करणार शखं ध्वनी. शकिल सय्यद. इस्लामपूर तहसीलदारांना निवेदनाद्वारे मागणी. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने शकिल सय्यद यांचे शिष्टमंडळासह तहसीलदार सचिन पाटील यांना जाहीर निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे, इस्लामपूर शहर व उपनगरात वीज महावितरण कंपनीने अदानी गँगद्वारे वीज ग्राहकाचा अक्षरशः मानसिक छळ सुरू आहे. वीज ग्राहकाची कोणतीही तक्रार नसताना अदानी गँगद्वारे सरळ सरळ घरात घुसून वीज मीटर जुने काढून नवीन अदानीचे प्रीपेड वीज मीटर बसवले आहे. याचा उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. वीज ग्राहकाची तक्रार नसताना हे प्रीपेड वीज मीटर का बसवतायत? हे मीटर बसवल्याने वीज ग्राहकाचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. याला कोण जबाबदार? या प्रीपेड मीटरची तब्बल बारा हजार रुपये वीज ग्राहकाकडून वसूल होणार आहेत. शिवाय हे मीटर बसविल्याने वीज ग्राहकाचा काय फायदा हे काहीही माहिती नाही. तरीही हे वीज मीटर ग्राहकांच्या माथी मारण्याचे पाप वीज महावितरण कंपनी का करत आहे, असा सवाल सय्यद यांनी केला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नगरसेवक शकील सय्यद यांचे सोबत तात्यासाहेब बामणे, रामराव थोरात, जमीर नालाबध, अरुण कुपाडे, इकबाल वाईकर, शकील पटवेकर, सुहेल अन्सारी, राजू खान, सय्यद रमजान, सिकंदर शेख आदी शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून माननीय तहसीलदार सचिन पाटील साहेब यांना जाहीर निवेदनाद्वारे शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये गेल्या दोन महिन्यापासून उरुण इस्लामपूर शहर आणि उपनगरामध्ये वीज ग्राहकांचा जो छळ सुरू आहे तो थांबला पाहिजे आणि महावितरण कंपनी आणि अदानी गँग यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी हे जाहीर निवेदन दिलेलं आहे. मला या माध्यमातून जनतेला सुद्धा आव्हान करायचं आहे, शासनानं जी आर काढलेला असताना, कोणत्याही प्रकारचं मीटर बसवण्याचं बंधन नसताना आज या शहरामध्ये आणि उपनगरामध्ये जवळपास तीस पस्तीस टक्के वीज ग्राहकांच्या घरात घुसून अदानी गँगनं वीज कंपनीला हाताला धरून या ठिकाणी जबरदस्तीने जोर जबरदस्तीने प्रिपेड मीटर बसवलेले आहेत. हे प्रिपेड मीटर त्यांनी तत्काळ काढून घ्यायला पाहिजेत, अन्यथा कोणत्याही क्षणी शिवसेना स्टाईलनं आम्ही आंदोलन करू. कारण या प्रिपेड मीटरमुळं वीज ग्राहकांचं नुकसान होणार आहे. या प्रीपेड मीटरची किंमत जवळपास बारा हजार रुपये हे नागरिकांना, वीज ग्राहकाला सोसावं लागणार आहे. त्याचबरोबर वीज ग्राहकांना याचे मीटर बसल्यानंतर या युनिटचा दर काय असणार आहे, या कंपनीनं काही पुढं फॅसिलिटी दिलेल्या आहेत, त्याचा फायदा काय असणार आहे, या गोष्टी या कंपनीला माहीत नाहीत, या वीज वितरण कंपनीला माहीत नाहीत. उद्या मीटरचं बिल भरत असताना हे मीटर किती काळ चालणार आहे, खऱ्या अर्थानं जिओला यांचं बिल भरायचं आहे का अदानी कंपनीकडे याचं बिल भरायचं आहे का या महावितरण कंपनीकडे भरायचं आहे, याची सुद्धा कल्पना नाही. असं असताना मात्र वीज ग्राहकांच्यावर हा दांडगावा कशासाठी? आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज जाहीर निवेदन देऊन त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की वीज कंपनी सोबत या अदानी गँगवर फौजदारी गुन्हा दाखल करा. वीज ग्राहकांची फसवणूक केलेली आहे, वीज ग्राहकांची फसवणूक झालेली आहे म्हणून गुन्हा दाखल करा आणि जे बसवलेले मीटर आहे ते तत्काळ मीटर काढून घ्या, अन्यथा शिवसेना स्टाईलनं हे आंदोलन चालू राहील. यापुढे कोणतंही मीटर जर ते बसवायला आले तर मात्र त्या मीटरसह संपूर्ण कायदा हातात घ्यायला लावू नका असं मी स्पष्ट शब्दात सांगतोय. लोकशाही मार्गाने जाणारी आम्ही लोक आहोत, त्यामुळं कायदा हातात घ्यायला लावू नका अशी आमची विनंती आहे त्यांना. यामुळं या ठिकाणी होणारं जो ग्राहकाचं नुकसान आहे याला जबाबदार कोण हेही माहीत नाही. आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक वेळेला ज्या ज्या ठिकाणी अन्याय शिव होईल ग्राहकावर, वीज ग्राहकावर, त्यावेळेला शिवसैनिक हा रस्त्यावर येईल, एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. हे जो काही भुर्दंड बसणार आहे, ग्राहकाचं जे काही नुकसान झालेलं आहे, ग्राहकाचे जो मानसिक पिळवणूक झालेली आहे, याला सुद्धा हे अदानी गँग याला कारणीभूत आहे. कारण तीन जुलै दोन हजार चोवीसला या मंत्री ज्या त्यावेळेला मंत्री या याचे होते, आपल्या आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत हेच त्यावेळेला वीज मंडळाचे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आपल्या अभिभाषणात स्पष्ट केलेलं आहे की या प्रीपेड मीटरची कोणावरही जबरदस्ती नाही. त्यामुळं असं असताना आमचे वीज वितरण कंपनीचे अभियंता, उपअभियंता हे कशासाठी त्यांच्यासोबत फिरतायत, जबरदस्तीने हे मीटर का बसवलं जातंय याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि तत्काळ तहसीलदार साहेबांनी आमच्या या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आम्ही जी विनंती केलेली आहे त्याची त्यांनी दखल घ्यावी आणि तत्काळ या वीज वितरण कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा येणाऱ्या काही काळामध्ये आंदोलनाला सुरुवात होईल, जन आंदोलन उभा राहील, याची त्यांनी दखल घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत जर हे वीज मीटर काढले नाहीत, बसवलेले वीज मीटर काढून जर पूर्ववत मीटर बसवलेले नाहीत तर मात्र आम्हाला आंदोलन करावं लागेल, एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.